आपल्या सर्वांना माहीतच आहे की कॅन्सर असा आजार आहे की तो बऱ्याचदा ठीक न होता थोडासा दुर्धर होत जातो आणि ज्यावेळेस तो स्टेज 3मधून स्टेज 4मध्ये जातो, त्यावेळेस पेशंटची कंडिशन अशी असते बऱ्याचदा की पेशंटला फार काही ट्रीटमेंट देण्यासारखी पेशंटची कंडिशन राहत नाही, म्हणजे फार ॲग्रेसिव्ह आपण ट्रीटमेंट करू शकत नाही. त्यावेळेस आपण पेशंटला बेस्ट सपोर्टिव्ह केअरवर वगैरे किंवा पॅलेटिव्ह केअरवर शिफ्ट करतो. त्याचा अर्थ असा असतो की पेशंटला त्रास न होऊ देता किंवा फार ॲक्टिव्ह ट्रीटमेंट न करता फक्त सपोर्टिव्ह ट्रीटमेंट देऊन, त्याची चांगली काळजी घेऊन जेवढं त्याचं उर्वरित आयुष्य आहे ते कसं त्याला संतोषजनक, वेदनारहित कसं घालवता येईल, त्याला पॅलेटिव्ह केअर किंवा पॅलेटिव्ह ट्रीटमेंट आपण असं म्हणतो. तर आपल्या सर्वांसाठी एक चांगली आनंदाची बातमी आहे की Arogya Jagruti असोसिएट्सद्वारे एक उम्मीद पॅलिएटिव्ह कॅन्सर केअर सेंटर हे लवकरच सुरू होत आहे. शेलगाव या ठिकाणी 30 बेडेड कॅन्सर सेंटर ते पॅलेटिव्ह सेंटर सुरू करत आहेत आणि त्या ठिकाणी जे कॅन्सरचे जे 4 स्टेजचे पेशंट आहेत, ज्यांना पॅलेटिव्ह केअरची गरज आहे, त्यांच्यासाठी उत्तम सुविधा ते उपलब्ध करून देणार आहेत माफक दरामध्ये. तर ज्यांनाही या सुविधेची गरज आहे किंवा आवश्यकता लाभेल, त्यांनी नक्कीच ह्याचा फायदा घ्यावा आणि मी Arogya Jagruti असोसिएट्सचं नक्कीच अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी एवढे छान इनिशिएटिव्ह घेतला आहे. ही काळाची गरज आहे आज की 4 स्टेजच्या पेशंटला बऱ्याचदा नातेवाईकांना हॉस्पिटलमध्ये ठेवणंही परवडत नाही, कॉस्ट जास्त असते आणि बऱ्याचदा त्यांना घरीही ठेवू शकत नाही, कारण त्यांना घरी ठेवून काय करणार, त्रास होत असतो. तर एक अशी सुविधा आवश्यक असते जिथे की हॉस्पिटलसारखं थोडंसं केअर पण मिळेल आणि कॉस्ट पण फार जास्त होणार नाही आणि घरातल्या लोकांनाही फार त्याचा त्रास होणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता ही एक फार छान योजना आहे जी हे राबवत आहेत आणि माझे त्यांना त्याबद्दल त्यासाठी खूप शुभेच्छा आहेत आणि ज्यांनाही याची गरज आहे त्यांनी नक्कीच याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Arogya Jagruti.